सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच इथे येण्याचा योग हो आला मला आनंद याचा आहे की आमच्या संघटनेचा पदाधिकारी गणेश चिवटे यांनी खूप मोठा सामाजिक उपक्रम राबवला आणि जवळजवळ बत्तीस लग्न सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी घेतला आणि पहिल्यांदा येत असताना एवढ्या ये सुंदर अशा सोहळ्याला येता आलं प्रत्येक जोडपी आपल्या नवीन जीवनाची सुरुवात करणार आहे त्यामुळे एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून गणेशजींनी संकल्प करून हा सोहळा प्रत्येक वर्षी ते घेतात तसा सोहळा यावर्षी घेतला आणि याचा मला मनापासूनचा आनंद आहे आणि असे सामाजिक कार्यकर्ते एकत्रून गरजू लोकांना मदतीची भूमिका ठेवतात आणि त्यातून हे सामुदायिक लोकांना एकत्र करून एवढा उत्तम प्रकारे या सोह्याचं त्यांनी नियोजन केलंय आणि या अनुषंगाने मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देऊ आणि या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं सो ज्यांचा ज्यांचा विवाह झाला त्यांच्या सगळ्यात नवविवाह ज्याला मनापासून शुभेच्छा देऊ आता सध्या उजनीच्या लक्षामध्ये अवैध वाळव्यवसाय जोरात चालला आहे आणि कारवाई देखील होत आहे आपण देखील यावेळी त्यावरती कारवाई करण्याचा निर्णय घेतला होता काय कसणार असणार या ठिकाणी वाळू उपसा बेकायदेशीर चालू आहे त्याच्या संदर्भात मी सूचना दिलेल्या आहेत पण मी एकच आपल्याला सांगेन थांबा आणि पहा आपण पाहतोय पण ते धोरणाच्या अंमलबाजवून दिसत नाही मी या संदर्भात एवढंच सांगितलंय थांबा आणि पहा तुम्हाला लवकरच त्याच्यावरच चित्र स्पष्ट होताना दिसेल आता आपण पाहतो की आता करमाळा तालुक्यामध्ये खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे याकडे बांधकाम विभाग दुर्लक्ष करत आहे आपली काय कारवाई करणार आहे बाजू नाही मुळातच त्याची माहिती घ्यायला लागेल आणि तशा पद्धतीनं जर निकृष्ट दर्जाचे रस्ते झाले असतील आणि मुदत संपायच्या आत जर त्याला खड्डे पडले असतील तर संबंधित कॉन्ट्रॅक्टरला तसं नोटीस देऊन त्यांच्यावर कारवाई निश्चितपणे केली जाईल आणि इथून पुढं भविष्यात चांगल्या पद्धतीचे रस्ते व्हावे या संदर्भात शासन स्तरावरनं खूप काम चालू आहे आणि आता भविष्यात तर आम्ही सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय घेतो आता डांबर हा विषय थोडा बाजूला ठेवून कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा निर्णय घेतला आहे आणि खूप चांगले रस्ते भविष्यात होतील पण याच्या संदर्भात आपण सांगितलं त्या संदर्भात नक्की आपण माहिती घेऊन कारवाई निवडणुकीचे तुमचे बॅनर होते दादांचा असेल तुमचा असेल बंदुकीचा हातवर केला निशाणा करमाळ्यात देखील ते आता बॅनर झळकलेत नेमका निशाणा कोणावर असणार आहे नाही मग आता एक एक लक्षात घ्या तुम्ही की आ, या ठिकाणी निवडणुका होऊन गेलेल्या आहेत आता सरकार म्हणून मंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून या ठिकाणी येत असताना पक्षानं काय उद्दिष्ट ठेवून या ठिकाणी मला काम करण्यासाठी पाठवलेलं आहे आणि मी पक्षाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करतो इथं आल्यानंतर मंत्री म्हणून समाजासाठी लोकांसाठी जनतेसाठी काम करायचं असतं आणि हे सगळं करत असताना मी क्लिअर आपल्याला सांगेन की पक्षानं माझ्याकडून खूप मोठ्या अपेक्षेनं जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ती जबाबदारी शंभर टक्के पूर्ण केली जाईल आता निशाणा कुणाकडे आहे येणारा काय ठरवेल दुसरा एक प्रश्न थोडा राजकीय आहे कारवाई असं का तुम्हाला एवढ्या उत्तम सोहळ्यासाठी आपण आलोय इथं आपण नवविवाहित जोडप्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय अशा वेळी या विषयाची चर्चा व्हावी असं मला वाटत नाही मी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय रणजित दादा नाईक निंबाळकर खासदार होते तेव्हा या मतदारसंघामध्ये न भोतून भविष्यात असं काम झालं पाण्याचं काम असेल रस्त्याचं काम असेल आणि खास करून कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी त्यांनी प्रचंड ताकदीनं या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि त्यांनी मंजूर केलेले काय रस्ते चालू झाले आणि काय रस्ते आता ते नसल्यामुळे ते थांबलेले आहेत याही संदर्भात लोकांच्याही लक्षातील फरक पण मी एवढं सांगेन की जे जे रस्ते जे जे कामं आदरणीय रणजित दादानी हातात घेतलेली होती ती पूर्णत्वाला जातील आता दादा तर सोबत आहेत पण जबाबदारी आमच्या सगळ्यांचीच आहे आम्ही नक्की पूर्ण करू नाही हा हा प्रश्न गंभीर आहे हा प्रश्न पण गंभीर आहे आणि रस्त्याच्या क्वालिटीबद्दल आपण इथंच नाही जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात जातो आहे त्या त्या ठिकाणी चर्चा होते मी आ, आपन, दे, या संदर्भात संबंधित सगळ्याच अधिकाऱ्यांची एकदा एक बैठक घेऊन त्यांना सक्त तकीद आपण या निमित्तानं दे द्यावी लागेल आणि ते आपण देऊ आणि संबंधित जे जे खराब रस्ते करणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर कारवाई होईल आणि भविष्यात या तालुक्यामध्ये त्यांना काम करता येणार एवढं सांगू